तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आ आज दिनांक आहे दोन December आणि शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतरच राज्यामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि कोणकोणते जिल्हे आहेत व कोणकोणत्या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे सध्या आपलं वातावरणामध्ये बदल झालेला आहे या ठिकाणी पाहायला मिळत असेल. आज सकाळपासूनच राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं असेल. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जर सध्या जर पाहायचं म्हणलं तर राज्यामधील आपल्या जे आहे आज दुपारनंतर फक्त काही जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे काही भागामध्येच. तर त्यामध्ये जे आपल्याला सोलापूर तसेच जे आहे इंदी, जत, पंढरपूर, तुळजापूर, पेठ, लातूर, अहमदपूर, परळी तसेच जे आहे त्याकडं गडचिरोली, आपलं गोंदिया आणि जे आहे शेतकरी मित्रांनो कोकण भागामधील सांगली, कोल्हापूर आणि कोक गोकाक, बेलगाव, सावंतवाडी, पणजी तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे म्हणजे आज पुढील काही तासामध्येच आपल्याला जे आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो आज सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे निपाणी, गोकाक आणि बेलगाव आणि सावंतवाडी तसेच जे आहे सांगली, कोल्हापूर आणि जत या भागामध्ये आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर सग सगळ्यात जास्त राहणार आहे पावसाचा जोर. आणि शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतरच राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि आता जे आहे इतर जिल्ह्यामध्ये आपलं हवामान कसे राहणार आहे, तर शेतकरी मित्रांनो इतर जिल्ह्यामधील हवामान जसे की मराठवाड्यामध्ये जर आज पाहायचं म्हटलं तर आज मराठवाड्यामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो ढगाळ वातावरण आज आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण राहील. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण राहणार आहे आजच्या दरम्यान. आणि जो पावसाची शक्यता आपल्याला जी पाहायला मिळणार आहे तो पाऊस फक्त आज जो लातूरचा भाग आहे, लातूर, परळी, केज, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर आणि जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी आणि बेळगाव आणि गोकाक या भागामध्येच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आजच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आज या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढणार आहे. तर या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. फक्त आज सायंकाळच्या दरम्यान पावसाला फक्त जे आहे रिमझिम पाऊस आपल्याला राहील. परंतु आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या जे आपलं जर पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये सध्या आपला इतर भागामध्ये इतर सध्या आपल्याला ढगाळ वातावरण आपल्याला आज सकाळपासूनच या ठिकाणी पाहायला मिळत असेल. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अजून सात तारखेपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आम या ठिकाणी कमेंट आल्या होत्या कालच्या व्हिडिओला की शेतकरी मित्रांनो तर आमच्या भागामध्ये पाऊस पडणार का? तर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जसं की आपण आत्ता सांगितलं त्या भाग आपण जो आत्ता जे जे जिल्ह्यांची नावं सांगितली आहेत त्या भागामध्येच आज रात्रीच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजच्या दरम्यान म्हणजे आज दोन December आणि आज फक्त त्या भागामध्येच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता पुढील काही तासामध्येच आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे या ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामधील तसेच जे आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो तीन तारखेदरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे तीन तारखेच्या नंतर जे आहे पाऊस राहणार आहे. आज फक्त काही भागामध्येच म्हणजे काही जिल्ह्यामध्येच आपलं जे आहे पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये जे आहे हवामान या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि फक्त काही भागामध्येच आपल्याला काही जिल्ह्यामध्येच आपलं जे आहे आजच्या दरम्यान आज रात्रीच्या दरम्यान तसेच आज सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी Havaman andaj. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आहे शेतकरी मित्रांनो आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा शकता. तर शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण Havaman andaj या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगत असतो आणि प्रत्येक वातावरणामध्ये जर अचानक जर बदल झाला तर सुद्धा जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी सतर्क म्हणून या ठिकाणी सांगणार जात सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो जसं की आपण ज्या भागामधील अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे त्या भागामधील त्याच भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आजच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो कोणत्या भागामध्ये आज रात्रीपर्यंत आपल्याला पाऊस राहणार आहे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तर आज रात्री दरम्यान म्हणजे आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त आणि फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो लातूर लातूरचा भाग, उदगीर, तसेच जे आहे अहमदपूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा आणि पंढरपूर, सोलापूर, तसेच जे आहे इंदी, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकक आणि सावंतवाडी, तसेच जे आहे बेलगाव आणि पणजी या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पावस पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील आणि कोणत्या भागामध्ये पाऊस जास्त पडणार आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. तर आज रात्री दरम्यान जो पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त तो म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, निपाणी, गोकाक आणि बेलगाव या भागामध्ये पावसाची जोर सगळ्यात जास्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो सातारा भागामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. सातारा, कराड या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील आजच्या दरम्यान. उद्या पाऊस राहणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आज या ठिकाणी आज मध्यरात्री जर पाहायचं आपण या ठिकाणी तर उद्याच्याला जे आहे उद्यासुद्धा पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना अंदाज सांगतो. तर शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या पहाटेच्या सुमारात जो पाऊस पडणार आहे तो फक्त बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी आणि दौंड तसेच जे आहे जामखेड या भागामध्ये आपल्याला राहील. तर हा शेतकरी मित्रांनो हा होता हवामान अंदाज. तर आज दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, तसेच आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी आपण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आता जे आहे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकऱ्यांना आपण जे आहे या ठिकाणी हवामान अंदाज रोजच्या रोज या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेले आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं की आपण सांगितलेलं आहे त्या भागामध्येच आपल्याला जे आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा शेतकरी मित्रांनो हा होता हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद.